शुभ संध्याकाळ मित्रांनो, कोकणचा चाकरमनी चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी सुनील आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आता सकाळीच आम्ही गावी आलो आणि आता मी, प्राप्ती आणि बाबा आता आम्ही रानामध्ये चाललो जरा फेरफटका मारायला, जरा फ्रेश होण्यासाठी. चला मग तुम्हाला दाखवतो मी. लग्नाचा आवाज येतोय तिकडे, वरात चालले त्याचा आवाज येतोय. हे बघा माझं घर. लास्ट टाइम मी एक व्लॉग बनवला, त्याच्यामध्ये माझं घर दाखवलेलं. आता चला आपण जाऊया पुढे. गावी आल्यानंतर खूप मस्त वाटतं, मन प्रसन्न वाटतं. हिरवळ, झाडं झुडपं, पक्ष्यांचा आवाज, किलबिलाट ऐकून खूप मस्त वाटतं. चला आता चाललोय मी, प्राप्ती बघा आणि बाबा.
आणि बाबा.
आता आम्ही चाललो रानामध्ये.
तर रानात बघूया काय भेटतंय काय, आंबा वगैरे.
प्राप्ती पण बोलते. आता बघूया रानामध्ये काय भेटतोय काय, आंबा वगैरे. चला मग दाखवतो मग.
तर कैरी कैरी बिरी भेटेल.
आम्ही आता समोरनं इकडून जाणार आहोत पुढे रानामध्ये. तर तुम्हाला नजारा दाखवतो मी आजूबाजूचा. हे बघा प्राप्ती बघा पायवाटेने चालले मस्तपैकी. आता मी पण जातोय पायवाटेने. पायवाटेवरनं चालण्याची खूप मजाच असते. बघा पाटणं बाबा येतात माझे. प्राप्ती बघा आता कैऱ्या काढते. हे बघा बाय, छोट्या छोट्या कैऱ्या आहेत ना. अरे वा, हे बघा मस्तपैकी कैऱ्या काढते प्राप्ती. अरे वा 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 वा, छान छान.
मस्त कैरी आहेत. आता आंबा पण चांगला भेटेल आम्हाला मे महिन्यात.
हे बघा काढून एका ठिकाणी जमा करते ती. हे बघा झाडावरती बघा किती लागले. हे बघा झाडावरती किती आंबे लागलेत बघा. हे बघा प्राप्ती आंबे काढून काढून जमा करते बघा इथे. बाय चीक उडला अंगावरती?
कुठलाय? नाही ना,
नाही, असं वाटत नाही. प्राप्ती खूप एन्जॉय करते गावाला आल्यानंतर. हे बघा.
इकडे वरचे पिकलेत वाटत.
बाबांनी आंब्याच्या झाडाची फांदी खाली खेचलेली आहे आणि प्राप्ती कच्चे आंबे काढते. प्राप्ती एकदम गावठीच झाले बघा.
थोडा टाइम.
हे बघा किती आंबे लागलेत आणि प्राप्ती काढते ते.
आमसूल घालायला, लोणचं घालायला,
बोलते आमसूल घालायला, लोणचं बनवायला त्याचा उपयोग होईल आंब्यांचा.
लोणचं बनवायला मस्त लागतं लोणचं.
तिथे काटा आहे, तो काटा आहे त्याच्या.
हा.
हे
प्राप्ती खूप एन्जॉय करते एकदम मस्तपैकी.
हे
मस्त हवा सुटले.
हे बा झालं.
हा.
हे बघा गावची माणसं खूप मेहनती असतात. हे बघा खडे काढतात ते तिथे आणि आपण हे करतात साफसफाई त्याची. नंतर आपण डाळ भाजतील. बघा तिकडे भाजले ना, तशी ते नाचणी पेरणार त्याच्यामध्ये. जेव्हा गणपतीला आपण येऊ तेव्हा मी तुम्हाला हा व्हिडिओ परत दाखवेन की नाचणी म्हणजे कशी झालेली आहे किंवा काय नाही. चला काका आता पुढे जरा फिरतोय. हा आता आपण आलेलो आहोत आता मेन रोडवरती. आता परचुले जाणारे हा रस्ता परचुले जाणार आणि इकडे हा तळला जातो. आता आम्ही त्या ह्या रोडकडे जातो, इकडे वरती चाललोय आता आम्ही. चला मग दाखवतो.
थंड इथे आहे.
हा हा एसटीचा रस्ता आणि जातो. कुत्रा बघा आमच्या पुढे पुढे आहे. चला, ही परचुरीला जाणारी वाट समोरची.
तिकडे वरती परसुली ना बाबा, आणि खाली तळवली.
हा समोर परचुरी.
ते आपला गाव आणि इकडे पण आपला गाव. इकडे गाव ना, आपण जायचं ना
बघा हे बाजूला वाडे आहेत गुरांचे. हा वाडा आहे, हा इथे पण वाडा आहे.
कधी?
बघू का नाही जायचं.
हा बघा गुरांचा वाडा मस्तपैकी. हा बघा रोड. प्राप्ती आणि बाबा आता करवंदाची करवंद काढतात. बाय चीक सांभाळा काय चीक उडेल नाही तर.
हम्म.
अगं तिकडे काटा लागते,
हम्म. काढा चटणी बनवायला.
प्राप्तीच्या हातामध्ये बघा करवंद. हे बघा बाबा आणि प्राप्ती करवंद काढतायत
काटा लागते बाय.
हा, काढा तिकडनं.
आणि प्राप्ती जमा करते याच्यामध्ये पिशवीमध्ये.
त्याचा चिक काय पुसून हाताने लगेच जातो.
ही करवंद काढते ही आणि जमा करते. प्राप्ती आणि बाबा पाटणा येत आहेत आणि मी पुढे आलेलो आहे एकदम चालत चालत. हा बघा बाजूचा नजारा बघा, रस्त्याच्या बाजूचा दुतर्फा नजारा. तर बघा आता आपण वाकणाच्या इथे आलो, वाकण, परचुरे आणि तळवलीचं वाकण. आता आम्ही हा आमचा व्लॉग इथेच संपवतो आणि परत भेटूया नवीन एका व्लॉगचं पुढच्या भागामध्ये. चला आता आम्ही परत जातो. आता जे आता हे प्राप्ती काय काय भेटले, प्राप्ती कैऱ्या आणि करवंद.
करवंद भेटले आणि कैऱ्या.
आता हे घेणार, आता आम्ही घरी जाणार. आता आम्ही उद्या दुसरा एक व्हिडिओ परत बनवू आम्ही. चला मग परत भेटूया, पुन्हा भेटूया.